नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी नवीन सूचना आलेली आहे शिक्षक पदभरतीबाबत. नवीन प्रसिद्धी पत्रक काय आहे त्या पत्रकामध्ये बघूया. पवित्र पोर्टलद्वारे दिनांक 25/2/2024 रोजी घोषित करण्यात आलेल्या निवड यादी संदर्भात याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई व माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेल्या आहेत. या संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे झालेल्या युक्तिवादांती माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे ठेवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. ही आदेश कधीचे आहेत? 12 मार्च 2024 न्यायालयाचे आदेश आहेत. याचा अर्थ काय की जे याचिका दाखल झाल्या होत्या त्या याचिकेवर न्यायालयाने स्थगिती न देता ही कार्यवाही पुढे सुरू ठेवण्याबाबत आदेशित केलेला आहे. त्यानंतर पुढची सूचना आहे, न्यायालयीन निर्देश व शासन निर्देश यानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल. अर्थातच न्यायालयाने जो काही अंतरिम आदेश दिलेला आहे त्या अंतरिम आदेशाच्या आधारे आणि शासन निर्णयानुसार पुढील कार्यवाही सुरू होईल आणि पुढील काय कार्यवाही असेल ते आपल्याला लवकरच पवित्र पोर्टलच्या बुलेटिनमार्फत कळेलच. त्यानंतर पुढची सूचना आहे, तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे प्राप्त तक्रार अर्जांची छाननी करून यथोचित निर्णय संबंधितांना कळवण्यात येत आहे. पुढची सूचना आहे, तक्रार निवारण किंवा अन्य मुद्द्यासंदर्भात नेमून दिलेल्या ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा. तर मित्रांनो, आता जी काही याचिका दाखल झाली होती त्या याचिकेच्या अनुषंगाने आपल्याला अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे चालू ठेवण्यासाठी न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया रखडणार नाही, तिची जी काही कार्यवाही आहे ती सुरू होईल आणि आता पुढचा टप्पा काय असेल हे आपल्याला लवकरच पवित्र पोर्टलवर कळेल. तर मित्रांनो, आज थांबूया इथेच, पुढील नवीन सूचना येईपर्यंत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.